मुठवली तर्फे तळे गावाच्या विकासासाठी आम्ही सारी मंडळी सज्ज, खासदार सुनील तटकरे. मुठवली तर्फे तळे आदिवासीवाडी येथील साकवाचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन. मुठवली तर्फे तळे गावातील विकास कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण केली जातील. गावाच्या विकासासाठी आम्ही सारी मंडळी सज्ज असल्याचे प्रतिपादन रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी मुठवलीतील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. माणगाव तालुक्यातील इंदापूर विभागातील मुठवली तर्फे तळे आदिवासीवाडी येथील साकवाचे उद्घाटन शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात खासदार तटकरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शेखरशेठ देशमुख, गजानन अधिकारी, पक्षाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी, तालुका अध्यक्ष काका नवगणे, प्रदेश युवक सचिव दीपक शेठ जाधव, जिल्हा युवक राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष उदय अधिकारी, रातवड सरपंच सतीश पवार, महेश महाजन, राष्ट्रवादी महिला आघाडी तालुका उपाध्यक्ष श्रद्धा यादव, सरपंच वनिता जाधव, उपसरपंच कृपा दळवी, इंदापूर गशणे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मनोज जैन, नितीन घोणे, संजय दळवी, शुक्रदास मोरे, सचिन नाडकर आदींसह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार तटकरे पुढे म्हणाले की, मतांचे राजकारण कधीच आम्ही आमच्या राजकीय आयुष्यात केले नाही. जे जे करायचे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून करायचे. या गावाने वेगवेगळ्या निवडणुकांच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी नेहमीच ताकद उभी केली. या गावातील विकास कामांना पुढील काळात चालना देऊ. हे गाव संवेदनशील असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचं आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकांत हे गाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी 100% ताकद उभी करील, असा विश्वास यावेळी खासदार तटकरे यांनी व्यक्त केला. प्रास्ताविकात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी म्हणाल्या की, मुठवली तर्फे तळे आदिवासी वाडीला जोडणारा साकवाचा गेली अनेक वर्षाचा प्रश्न होता. या साकवाच्या कामासाठी तटकरे साहेबांनी 25 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने या कामाचा आज उद्घाटन होताना मनस्वी आनंद होत आहे. विकास कामांसाठी साहेब असतील, आदितीताई असतील, अनिकेत भाई असतील, या सर्वांनी या गावाला झुकते माप दिले आहे. त्यामुळे येणाऱ्या सर्व निवडणुकांत हा गाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा असेल, अशी ग्वाही ॲडव्होकेट दळवी यांनी दिली. या कार्यक्रमात इंदापूर विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सचिवपदी नियुक्ती झाल्याने सचिन नाडकर यांना खासदार तटकरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.